मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अनिश ईशाला म्हणतो, काय गं ईशा, सांग ना आता कोणत्या तोंडाने तू आजीला सांगणार आहेस? त्यावेळी आता काय झालंय असं सुलेखाताई विचारू लागतात. मग आता अनिशच सांगतो की आजी, तू जी महागडी अंगठी तिला गिफ्ट केली होती ना, तिने ती हरवली. हे ऐकताच सुलेखाताईंना धक्का बसतो. तेव्हा त्या विचारतात, ईशा अगं काय चाललंय काय तुझं हे, तू नीट शोधलीस का तिकडे? मग आता ती म्हणते, हो मी नीटच शोधली. त्यावेळी अनिश आता पुढे सांगतो, अगं आजी तुला माहिती आहे का हिने कुणावर आरोप केला? त्या विचारतात, कुणावर आरोप केला? मग आता तिने आरोहीवर आरोप केल्याचं अनिश हा त्यांना सांगतो. तेव्हा सुलेखाताई म्हणतात, ईशा अगं असं कसं करू शकतेस तू? आरोही असं कधीच करू शकत नाही आणि अनिश जसा आहे ना मला तशी आरोही आहे. आता सुलेखाताई ह्या खूपच चिडतात आणि म्हणतात, ईशा ते काही नाही, आजपर्यंत सर्वांनी तुला फक्त पाठीशी घातलं आहे, त्यामुळे तू त्याचा गैरफायदा घेतेस का? ईशा हे जे तू केलं आहेस ना त्यामुळे मला आता प्रचंड तुझा राग आलाय. अगं आरोही खूप स्वाभिमानी मुलगी आहे. आशूने तिच्यासाठी काही रक्कम बाजूला ठेवली होती, तीसुद्धा घेण्यासाठी तिने स्पष्टपणे नकार दिला, कारण ती स्वतःच्या हिमतीवर जगणारी मुलगी आहे. असं म्हणून सुलेखाताई आता ईशाला चांगलंच सुनावतात आणि तुझं आता प्रायश्चित्त हेच असेल, तू आरोहीवर आरोप करायला नको होता, उद्याच्या उद्या सकाळी जाऊन तू तिची माफी मागायचीस. ईशाला आता मोठा धक्काच बसतो की सुलेखाताईसुद्धा आता माझ्या बाजूने नाहीत. दुसरीकडे अनघा किचनमध्ये येते आणि समोर तिचं लक्ष जातं तर त्या एका कप्प्यावर तेथे ईशाची अंगठी असते. आता त्या अंगठीकडे अनघा ही पाहतच राहते. त्यावेळी आता तिथे अरुंधती देखील येते. तेव्हा अनघाला विचारते, काय गं काय झालं, तू अशी एकटक का पाहतीये? मग आता ही ईशूचीच अंगठी आहे का असं अनघा विचारते. मग आता ती म्हणते की हो, ही ईशाचीच अंगठी आहे. त्यावेळी आता ही अंगठी तुला कुठे सापडली? आता अनघा लगेच ती जागा दाखवते. तेव्हा आता अरुंधती म्हणते, काहीतरी काम करताना तिने इथे ठेवली असेल, पण वेडपटच्या एवढं लक्षात राहत नाही का? या अंगठीसाठी तिने अख्खं घर वेठीस धरलं होतं. ईशाना नेहमी अशीच करते. माझ्या पोटात तर खरंच गोळा आला होता, कारण यशच्या साखरपुड्याच्या वेळीसुद्धा त्याची अंगठी अशीच हरवली होती, आठवतंय ना अनघा? तेव्हा ती म्हणते, हो ना आठवते, चांगलंच आठवते आणि तूच ती अंगठी शोधली होती. त्यावेळी अनघा म्हणते की मला तर असं वाटलं संजना आंटीनेच ती लपवून ठेवली होती. आता अरुंधती म्हणते, यावेळी ती अशी चूक कधीही करणार नाही, अंगठी लपवून वगैरे ठेवण्याची. अनघा म्हणते, आरोहीवर केलेले आरोप मला अजिबात आवडले नाहीयेत. बिचारी खूप स्वाभिमानी आहे, कुणाकडून कधी काही बिचारी लग्न करून या घरात नवीन आली आणि तिला किती काही सहन करावं लागते. अरुंधती म्हणते, आता इथून पुढे ईशाला कोणीही पाठीशी घालायचं नाही, तिची चूक ही तिला समजलीच पाहिजे.
असं म्हणून आता ती ईशाला माफी मागायला सांगणार असते. दुसरीकडे आता अनिश हा खूपच चिडलेला असतो. तो ईशाचा हात पकडतो आणि म्हणतो, चल आत्ताच्या आत्ता आरोहीची नाक घासून माफी मागायची आहेस. तेव्हा काय झालं असं सुलेखाताई विचारतात आणि आत्ता कुठे तुम्ही चालला आहात? तेव्हा अनिश म्हणतो, अगं हिची अंगठी सापडली. त्यावेळी आता सुलेखाताई विचारतात, कुठे होती? तेव्हा किचनच्या रॅकवर हिने तिथे ठेवली होती, अनघाला ती सापडल्याचं अनिश सांगतो. त्यामुळे सुलेखाताई रागातच आता ईशाकडे पाहू लागतात. त्या म्हणतात, काय ईशा, हे काय आहे? मग आता ती म्हणते, असं होऊच शकतं ना. मग आता तू एवढं कॅज्युअली कसं बोलू शकतेस गं? अगं लाज नाही वाटत का तुला असं बोलताने? कारण त्या आरोहीचं मन किती दुखलं असेल. त्यावेळी आता सुलेखाताई देखील तिला खूप बोलतात. मग आता ती म्हणते, तुम्ही अशी आरोहीची सारखी बाजू घेता हे कितपत योग्य आहे? त्यावेळी आता अनिश म्हणतो, कितपत योग्य आहे म्हणजे तुला लाज वाटायला नको का? आरोहीवर नको ते आरोप तू केले आणि आता म्हणतेस की तू तिची बाजू घेतोस. आता तू उद्याच्या उद्या खरंच जाऊन तिची माफी मागायची आहेस, कारण ती खूप स्वाभिमानी मुलगी आहे असं सुलेखाताई आता म्हणतात. मग आता अनिश म्हणतो, उद्या ती सगळं काही विसरून जाईल, पण आत्ताच्या आत्ता मी घेऊन जाणारच आहे. सुलेखाताई म्हणतात, नको बाळा आत्ता नको, कारण कांचनताई आणि आप्पा हे रोज लवकर झोपतात, उगीच त्यांची झोपमोड नको, कारण रात्र पण खूप झाली आहे बाळा आता, असं म्हणून त्या अनिशला समजवतात. तेव्हा अनिश म्हणतो, ठीक आहे, पण उद्या हिने माझ्याबरोबर यायचं आहे आजी. तेव्हा सुलेखाताई म्हणतात, हो येईल ती नक्की आणि माफीसुद्धा मागेल आरोहीची. त्यावेळी आता अनिश रागातच तेथून जातो. तेव्हा ईशा म्हणते, thank you आजी, तुम्ही मला वाचवलं. मग आता तू जे काही चूक केली आहे त्याला मी माफी देणारच नाही अजिबात, असं सुलेखाताई म्हणतात, कारण तू जे वागली आहेस ना ते पूर्णपणे चुकीचं आहे, परंतु तू उद्या जाऊन तिची माफी मागायचीस. दुसऱ्या दिवशी कांचनला आता अरुंधती अनघाकडून समजतं की ईशाची अंगठी सापडली आहे, म्हणून ती म्हणते देव पावला आणि ती अंगठी सापडली. कांचन आता अरुंधती आणि अनघाला म्हणते, आता अंगठी जपून ठेवा, कारण ती आल्यानंतर तिच्या हातात द्या. मग आता अरुंधती म्हणते, नाही, मी आल्यानंतर आता तिला सांगणार आहे की अगोदर ही अंगठी सुलेखाताईंकडे देऊन टाक. तेव्हा कांचन म्हणते, त्या त्यांच्या काहीही करू देत, आपल्याला काय करायचं आहे, पण ईशाला आता जरा समजवायला हवं, कारण ती काही लहान राहिलेली नाही आहे. त्यावेळी आता अरुंधती म्हणते अरुंधती म्हणते आई माझी वेळ झाली आहे, मी जाऊ का आता? तेव्हा कांचन म्हणते, आता तू कुठे निघालीस बाळा? तेव्हा अरुंधती म्हणते, आई अहो माझा क्लास नाही का? तेव्हा कांचन म्हणते, हो बाई ते तर आहेच, पण अगं तू कधी येणार? मग आता ती म्हणते, तर मला एजंटला भेटायला सुद्धा जायचं आहे, म्हटल्यावर थोडा उशीरच होईल ना यायला.
तेव्हा कांचन म्हणते बरं ठीक आहे. अरुंधती आता निघालेली असताना तेवढ्यातच संजना तेथे येते आणि म्हणते सापडली का ईशाची अंगठी? बरं झालं एकदाची सापडली, वेंधळीच आहे. त्यावेळी आता कांचन म्हणते हो ना, वेंधळीच म्हणायचं, आता ती कुणाचंही ऐकते आणि आणि इथे वाद घालत बसते. त्यावेळी कांचन म्हणते ईशाला कोण पिना मारतंय ना मला चांगलंच माहिती आहे संजना, त्यामुळे तू तर काही बोलूच नको. मग आता संजना म्हणते मी पिना मारते तुम्हाला असं वाटतं का? तेव्हा कांचन म्हणते अगं यशचं लग्न झाल्यापासून ईशा आरोहीबरोबर अशी वागायला लागली आहे, त्या अगोदर त्या दोघींची चांगली मैत्री होती. तेव्हा संजना म्हणते हो का? तेवढ्यातच आता ईशा आणि अनिश हे दोघेही तेथे येतात. तेथे आल्यानंतर आता अनघा अरुंधतीला म्हणते ताई ते बघ दोघेजण आलेत. तेव्हा आता अनिश आतमध्ये आल्याबरोबरच आरोही कुठे आहे असं सर्वांना विचारतो. तेव्हा आरोही तिच्या रूममध्ये आहे असं अनघा म्हणते. अनिश म्हणतो अनघा प्लीज आरोहीला पटकन बोलव ना, ईशाला काहीतरी बोलायचं आहे तिच्याबरोबर. त्यावेळी आता ती आल्यानंतर मी बोलणारच आहे ना, उगीच का सीन क्रिएट करतो असं ईशा रागातच म्हणते. तेवढ्यातच यश तेथे येतो. तेव्हा अनिश आज सकाळी सकाळी आलास असं तो त्याला विचारतो. तेव्हा अनिश म्हणतो हो आलो ना, ईशाची अंगठी सापडली ना. सर्वजण रागातच ईशाकडे पाहू लागतात. आरोही देखील तितक्यात तेथे आलेली असते. त्यावेळी आपण इथे कशाला आलोय तुला माहीत आहे ना, अनिश रागातच ईशाला म्हणतो. तेव्हा ती म्हणते हो माहीत आहे रे असं म्हणून ती पुढे जाते. सॉरी असं जरा चढ्या आवाजातच म्हणते. तेव्हा अनिश म्हणतो मला ऐकू आलं नाही. त्यावेळी आता तुला माझ्याशी वादच घालायचा आहे का असं आता अनिशला ती विचारू लागते. अरुंधती म्हणते हे बघ ईशा, तू आरोहीवर आरोप करताना अजिबात मागे पुढे पाहिलं नाही. त्या प्रकारे तू आरोहीवर आरोप केले त्या प्रकारे जरा भाव असू देत तुझ्या चेहऱ्यावर किंवा तुझ्या स्वरांमध्ये. हे मुद्दाम करतीयस का असं ईशा विचारू लागते. अरुंधती म्हणते मुद्दाम नाही, तू जरा नीट आरोहीची माफी माग. ईशा म्हणते माझा अपमान सर्वांसमोर झाला तर तुला आनंदच होतो ना. जेव्हा तू आरोप केला तेव्हा आरोहीला किती यातना झाल्या असतील त्याचा विचार तू केलास का असं आता अरुंधती म्हणते. तेव्हा तुझं लेक्चर बंद कर असं म्हणून पुन्हा एकदा आता आरोहीची माफी मागते. तेव्हा अनिश म्हणतो एक मिनिट, मी तुला काय सांगितलं होतं, तिच्या पायावर नाक घासून माफी मागायचीस. तेव्हा हे ऐकता सर्वांना धक्का बसतो. तेव्हा आरोही आता म्हणते माफी मागितली मी, म्हणून ती आता आरोहीकडे जाते आणि म्हणते हे बघ आरोही, मा मागू देत मला तुझी माफी, कारण माझी आई, माझा भाऊ आणि त्याचबरोबर माझा नवरा हे तिघेही मला घराबाहेर काढतील असं म्हणून ती आरो आरोहीचे पाय पकडते. त्यावेळी आता आरोही पटकन तिला उठवते आणि म्हणते ठीक आहे, तुला तुझी चूक समजली ना, मी माफ केले कधीच तुला. त्यावेळी यश देखील पुढे जातो आणि ईशाला म्हणतो नको मागूस माफी. त्यानंतर रागातच आता ईशा अरुंधतीला म्हणते एवढं पुरे आहे की अजून काही करायचंय असं म्हणून ती खूपच रागात आता तेथून जाते. तेव्हा आरोही अनिशला समजावते, प्लीज आता तू तिला काही बोलू नकोस, अगदी शांतपणे नंतर बोल तू तिच्याबरोबर, कारण तिने माझी माफी मागितली आणि मी सुद्धा तिला माफ केलं आहे. उगीच ती डोक्यात राग घालून काही पण बसायची आणि कुठेही निघून जायची, त्यामुळे शांतपणे बोल प्लीज, तू तिला जरा समजून घे असं आता आरोही अनिशला समजावते. अनिश म्हणतो ठीक आहे, मी तिला आत्ता सध्या काहीही बोलत नाही. ईशा खूप उद्धटासारखी वागते याचा घरातील सर्वांनाच खूप त्रास होत असतो. त्यानंतर अरुंधती, अनघा आणि आरोही या तिघीही तिच्या क्लासमध्ये जातात. तेव्हा अरुंधती आता सर्वांचं अगोदर स्वागत करते. लहान मुलं देखील तेथे आता क्लाससाठी आलेले असतात. त्याचबरोबर एक काकी थेट कल्याणवरून आता संगीत क्लाससाठी तेथे आलेले असतात. तेव्हा अरुंधतीला त्यांचं खूप कौतुक वाटतं. कारण आपापलं नाव आता सांगत असतात. अरुंधती म्हणते इथे आता कलेची देवाणघेवाण होणार आहे. तेव्हा त्यातीलच एक लहानशी मुलगी म्हणते मला तर अजूनही गाणं गाता येत नाही, मग मी तुम्हाला गाणं कशी शिकवणार? अरुंधती हसतच म्हणते बाळा तुझी आई मला सांगत होती तुला चित्रकला छान येते म्हणून, तुला चित्र काढायला खूप आवडतं म्हणून, मग आता तू मला चित्र काढायला शिकव, मी तुला गाणं म्हणायला शिकवेल, चालेल ना? मग आता ती ठीक आहे असं म्हणते. तर एक काकी ज्या कल्याणवरून आलेल्या असतात त्या आता उठतात आणि म्हणतात खरं तर मला संगीताची लहानपणापासूनच आवड होती, पण लवकर लग्न झाल्यामुळे ती जोपासता आली नाही. मला लग्नानंतर खूप भीती वाटायची यांना काही सांगायला. माझ्या संगीताच्या या आवडीबद्दल जेव्हा माझ्या मिस्टरांना समजलं तेव्हा त्यांना खरंच खूप आनंद झाला. त्यांनी लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाला मला हार्मोनियम गिफ्ट केलं. तेव्हा हे ऐकताच सर्वांना आनंद होतो. त्या म्हणतात अरुंधतीताई मला तुमच्या मिस्टरांबद्दल समजलं, खरंच खूप वाईट वाटलं. त्यावेळी अरुंधती म्हणते त्यातून मी स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करते आता. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये घरात आता किराणा भरलेला असतो. तेव्हा संजना आता तेथे येते आणि म्हणते आपल्या घरात एवढा किराणा लागतो, आता हे सगळं बंद करायचं. कांचन म्हणते नक्की काय बंद करायचं आणि खायचं काय? त्यावेळी आता संजना म्हणते हे ड्रायफ्रूट्स वगैरे आहेत हे तुमच्यासाठीच असतात ना? कांचन आता रडतच म्हणते नाही गं बाळा, आमच्यासाठी नसतात, हे जानकीसाठी असतं, तेव्हा तिच्या नावावर हे अजिबात खपवायचं नाही असं संजना म्हणते. अरुंधती आता हे सगळं बोलणं ऐकते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.